मुंबई कला आणि संस्कृतीचं धडधडतं हृदय आणि याच मुंबईत सजला एक अनोखा कलोत्सव, योकोसो जपान. मुंबईतला पहिला बॉन्साय आणि ओरिगामी शो दोन हजार पंचवीस. राणीबागेतल्या हिरवाईत जपानी कलेचा नाजूक स्पर्श, बॉन्सायची अप्रतिम झाडं, ओरिगामीची मंत्रमुग्ध करणारी कलाकृती, प्रत्येक निर्मितीतून उलगडली निसर्गाची सुंदरता आणि जपानी संस्कृतीची शिस्त. जपानचे महावाणिज्य दूत श्री यागी कोजी, मुंबईचे आयुक्त डॉक्टर भूषण गगराणी आणि उद्यान अधीक्षक श्री जितेंद्र परदेशी यांची मान्यवर उपस्थिती या खास शोला लाभली. याचसोबत राणीबागेतील जपानी उद्यान योकोहामा शहरासोबतच्या आपल्या मैत्रीचं जिवंत प्रतीक. शांतता, ध्यान, सौंदर्य, जणू छोटंसं जपानच मुंबईत अवतरलंय. सोमवार आठ डिसेंबर सकाळी आठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.